हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता सकाळ झालेली आहे आणि पाणी गरम करायला ठेवलं आहे. तर चला आंघोळ वगैरे आवरून घेतली आणि छान अशी सकाळसुद्धा सकाळसुद्धा झालेली आहे आणि सकाळच्या आपले कामालासुद्धा सुरुवात झाली. तर चला अगोदर स्वयंपाक आवरून घेते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर हे शेअर करणार आहे की आपण स्वतःसाठी कसा वेळ काढू शकतो आणि क कामाचं आपण योग्य नियोजन केलं ना, व्यवस्थित अशी सर्व कामे होतात आणि नीटनेटकेसुद्धा होतात, आपली धावपळसुद्धा होत नाही. तर तोच व्हिडिओ असणार आहे आणि आपलं घरसुद्धा प्रसन्न राहतं आणि आपलं मनसुद्धा आणि आपल्याला आप स्वतःसाठी काहीतरी करायलासुद्धा टाईम भेटतो. तर तोच व्हिडिओ असणार आहे. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता वाजले सात, तर मी सहा सव्वा सहाच्या दरम्यान उठते आणि आंघोळ वगैरे होईपर्यंत माझा आवरेपर्यंत सात वाजतेतच. मग सात ते आठ माझा स्वयंपाक असतो सकाळचा आणि नंतर मग आठ वाजल्यानंतर अन्वीला उठवायचं, तिथून तिचं आवरायचं, हे असतं काम माझं. आणि तेच व्यवस्थित असं मी कामाचं नियोजन केलं जेणेकरून मला यूट्यूबसाठी सुद्धा वेळ देता येईल. आणि कारण एकदा अन्वी स्कूलला गेले की घरातलं आवरू आवरलं की लगेच मी एडिटिंग वगैरे करून घेते ती यायच्या अगोदर, कारण एडिटिंग करताना कसं शांत पाहिजे, नाही तर मग आवाजमध्ये येतो, त्यामुळे ती स्कूलला गेल्यानंतरच मी एडिटिंग वगैरे करते. तर असंच मी कामाचं नियोजन करते आणि स्वतःसाठी सुद्धा वेळ काढते. तर चला आता क पीठ वगैरे मळून घेतलं आणि आता पीठ भिजेपर्यंत बाकीचंसुद्धा आवरून घेते. आणि जे त्या वेळेत जे ते काम झालं ना, घरातसुद्धा प्रसन्न वातावरण राहतं आणि आपल्यालासुद्धा प्रसन्न वाटतं. नाही तर मग उशिरा उठलं की माझं तसं होतं. रविवारचं मी जरा लेट उठते, पण कामाची नुसती धांदळ उडते आणि वेळसुद्धा काम होत नाही. त्यासाठी लवकर उठलेलं मला बरं वाटतं. पण एक दिवस तरी असा निवांत असावा, त्यासाठी मी रे संडे दिवशी निवांत असं माझं रुटीन असतं. पण हे सोमवार ते शनिवार असंच माझं रुटीन असतं, लवकर उठायचं आणि लवकर उठलं की कसं छान असं फ्रेश वाटतं आणि व्यवस्थितसुद्धा घरातली कामं होतेत. तर आता पीठसुद्धा मळून ठेवलं आणि भाजीसुद्धा शिजायला टाकली. तर आता काय करते ह्या टाईममध्ये भाजी शिजेपर्यंत जो काही पॅसेज आहे बाहेरचा तो झाडून घ्यायचा आणि कचरा टाकून यायचा खाली डब्यामध्ये. क रोज सकाळचं सकाळ सकाळ टाकला म्हणजे कचरा गाडीसुद्धा लवकर येते, नाहीतर मग कचरा तसाच राहतो आपल्या घरामध्ये आणि रोजच्या रोज घरातला कचरा बाहेर काढणं आवश्यक आहे. तर तेच आता मी घर घर झाडलं नाही अजून, फक्त आता पॅसेज झाडून घेते कारण हॉलमध्ये अजून झोपले त्यामुळे मला घर काही लगेच झाडता येत नाही. पण जो काही पॅसेजचा भाग आहे तो झाडून घेते आणि नंतर मग जेव्हा फरशी पुसेल तेव्हा ते सुद्धा पुसून घेते. तर चला आता कचरा वगैरे टाकून येते. तर आता पावणे आठ झालेत आणि भाजीसुद्धा शिजलेली आहे. तर आता एवढ्या प पावणे आठ ते आठ म्हणजे पंधरा मिनटात मी चपात्या लाटून घेणार आहे. तर अन्वीलासुद्धा उठवायचं. अन्वीला मी सव्वा आठच्या दरम्यान उठवते, म्हणजे तिचं व्यवस्थित असं आवरलं जातं, नाश्ता वगैरे करायलासुद्धा टायमिंग भेटतो. तर आता पीठसुद्धा चांगलं भिजलेलं आहे आणि आता पटपट अशा चपात्या लाटून घेते. तर ह्या दोन तीन दिवसात तुम्ही माझ्या व्हिडिओला खूप छान असा प्रतिसाद दिलेला आहे, तर खूप छान वाटतं आणि असाच प्रतिसाद तुम्ही माझ्यासोबत कायम राहू द्या आणि तुमचे खूप खूप आभार आणि thank you so much. तर चला आता पीठसुद्धा भिजलेलं आहे, तर चपात्या लाटून घेते आणि नंतर मग बाकीचंसुद्धा आवरते. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजेच की माझ्या कामाचं नियोजन कसं कसं असतं ते तुम्हाला कळेल आणि व्हिडिओ कसा वाटलं ते सुद्धा कसा वाटतो ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगायला विसरू नका. आणि तुमचे कसं रुटीन असतं किंवा काय मा माझ्या रुटीनमध्ये बदल करावेत असे तुम्हाला वाटेल ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. नक्की मी सुद्धा बदल बदल करेन त्याच्यात. तर चला आता चपात्या लाटून घेते. तर आता स्वयंपाक वगैरे आवरलेला आहे आणि आता सव्वा आठ वाजले, सव्वा आठ वाजून गेलेत. अन्वीचं सुद्धा आवरलेलं आहे आंघोळ वगैरे, फक्त आता तिला नाश्ता द्यायचा राहिला आहे. पण अगोदर म्हटलं हे काही गोदडी आहे व ब्लँकेट वगैरे आहे ते घड्या घालून बेडरूममध्ये ठेवाव्या. तर आता तिला म्हटलं थोड्या वेळ थांब, आधी हे आवरून घेते, घर झाडते आणि नंतर मग तुला नाश्ता देते. तर तिचीसुद्धा झोप व्यवस्थित नव्हती झाली, कारण बरेच दिवस झाला आता नाही म्हटलं तर आठ दहा दिवस तरी त्यांना सुट्ट्या होत्या, त्यामुळे जरा जरा तिला अवघड वाटत होतं. पण एकदा सवय लागली की काय नाही, रोजच्या रोज त्या टायमिंगला ती उठते आणि लवकरसुद्धा झोपते. तर चला आता इथला आवरून घेते आणि तिलासुद्धा नाश्ता देते. तिचासुद्धा टिफिन भरायचा आहे, फक्त आता हे चहा बनवायचा आणि नंतर तिला काही फ्रूट्स वगैरे, कारण सकाळी सकाळी ती चहा दूध पित नाही, तर सकाळी सकाळी फ्रूटच देते तिला नाश्त्यासाठी. आणि अजून काही चपाती वगैरे खायची म्हटलं तर देते, पण ती म्हणते सकाळ सकाळ मम्मी मला फ्रूट्सच दे. आणि टिफिनमध्ये मग रोजची रोज मी भाजी चपाती तिला देत असते.
आणि.
फक्त सॅटर्डे दिवशी दुसरं काही स्नॅक्स वगैरे देते, कारण सगळे मुलं सॅटर्डे दिवशी वेगळं काही आणतात, त्यामुळे त्यामुळे त्या दिवशीचं म्हणजे सॅटर्डे दिवशी तिला जे ती म्हणाल तीच देते मी टिफिनमध्ये. तर चला आता तिला नाश्ता करायला देते आणि माझंसुद्धा आवरते. तर तिचं चाललेलं मम्मी मला अगोदर माझा भांग वगैरे व्यवस्थित असा पाड आणि नंतरच मी मग नाश्ता करते. तर दोन दिवसापूर्वी तिने मेहंदी काढलेली, बघा किती छान, तिला खूप आवडतं मेहंदी वगैरे. पण आता स्कूल चालू झालं की झालं मग तिचं रुटीन चालूच होतं. तर चला आता तिचा भांग वगैरे पाडते आणि असं असतं माझं सकाळचं रुटीन जेव्हा आणि स्कूलला जाते तेव्हा. आणि नंतर मग नऊला स्कूलला जाते आणि मग येते प पावणे एकला तिला घ्यायला जावं लागतं. तोपर्यंत माझं सर्व घरातलं कामंसुद्धा होतेत आणि माझं एडिटिंग आहे ते सुद्धा होऊन जातं. तर अशा पद्धतीने मी सकाळचं सर्व मॅनेज करते. तर चला तिलासुद्धा नाश्ता करायला दिला आहे आणि मी सुद्धा आता चहा पिऊन घेते, कारण सकाळी उठल्यापासून चहा वगैरे नाही घेत. जेव्हा ही दोघं नाश्ता करते तेव्हाच मी चहा बनवते, म्हणजे सगळ्यांना सोबत होतो. चला तर मग आता चहा शिजेपर्यंत म्हटलं अन्वीचा टिफिन भरावा, कारण बॉटल वगैरे भरून ठेवली, आता टिफिन भरायचा आणि तिलासुद्धा लेट झाला जरा, आज तिने पहिल्या दिवशी उठायला उशीर केला, तर होतं इकडं पाच दहा मिनटं. तर चला तर आता नाश्ता करून घेते आज चहा चपाती. तर छान वाटते थंडीच्या दिवसात चहा चपाती खायला, बिस्किट वगैरे खाण्यापेक्षा किंवा खारी वगैरे. तर चला या तुम्ही सुद्धा नाश्ता करायला, मी सुद्धा नाश्ता करून घेते अन्वीसोबत, म्हणजेच की नंतर मला घरातलं काम आवरायला निवांत, कारण आता उशीर झाला, मी सुद्धा चहा घेतला नाही आणि आता भूक पण लागली. तर चला नाश्ता करून घेतो. तर आता वाजले सव्वा नऊ आणि अन्वी गेल्यानंतर मी काय करते, काय लगेच मी कामाला लागत नाही, थोड्या वेळ मोबाईल घेऊन बसते, कारण एक शॉर्ट व्हिडिओ मी सकाळ सकाळ अपलोड करते, त्यामुळे तो टायमिंग होता. तर म्हटलं आता जो व्हिडिओ आहे तो अपलोड करावा आणि नंतरच मग कामाला लागावं. तर चला थोडा वेळ ब्रेक घेतला आणि नंतर मग सकाळचं अजून कामा सकाळचं कामाला लागले, कारण एकदा काम झालं म्हणजे निवांत, काम होईपर्यंत बसू वाटत नाही, तरीसुद्धा मी थोड्या वेळ बसते आणि मी गेल्यानंतर, कारण उठल्यापासून चालूच राहतं. आणि आता चला पटपट असं क काही भांडी वगैरे आहेत, फरशीसुद्धा पुसायची आहे. तर आज काही पूजा नाही करायची, पूजेला आज सुट्टी आहे. तर फरशी वगैरे पुसायची, कपडे आहे हे सुद्धा धुवायचे. तर चला पटपट असं आवरते. तर आता हॉलमधलं आवरून आले बेडरूममध्ये, तर बघू शकताय किती पसारा झाला आहे. सकाळ सकाळ असाच पसारा होतो, पण मग हे सगळं अन्वी वगैरे गेल्यानंतरच मला इथला पसारा आवरायला टाईम भेटतो, कारण जिथल्या तिथं कपडे टाकलेले असतात इकडं तिकडं जे धुवायचेसुद्धा, मग ती व्यवस्थित असे जे धुवायचे ते साईडला काढायचे आणि बाकीचे घड्या वगैरे घालून ठेवायचे. काय अजून पसारा झाला आहे तो सुद्धा आवरायचा.
तर हे असतं असं जेव्हा घर रिकामं होईल तेव्हाच पसारा म्हणजे आवरता येतो, नाहीतर मग जिथला पसारा तिथंच राहतो. तर चला आता हे सुद्धा आवरलेलं आहे बेडरूममधलं आणि आता किचनमधलं आवरून घेते. तर आता दूध आलेलं आहे. दूध नाही म्हटलं तर नऊ साडेनऊच्या दरम्यान येतं. तर आता दूधसुद्धा गरम करून ठेवते आणि पिंपसुद्धा भरून ठेवला आहे. उचलता उचलत नव्हता, कारण वरती ठेवायचं म्हटलं की जरा जास्त कसरत करावी लागते आणि एकदा भरून ठेवलं म्हणजे एक दिवसभर टेन्शन नाही, नाहीतर मग निम्मा भरलं की मग सारखं संपत आणि सारखं ओतावं लागतं त्यासाठी. तर चला आता दूधसुद्धा गरम करून घेते आणि किचनवरचं आवरते. तर आता किचनवरचं आवरलं, फक्त आता भांडी घासायची राहिलेत. पण त्याच्या आधी काय करते मी, सर्व घर आधी झाडून घेते, कारण मग अशी फक्त हॉलच झालेला, पण आता सर्व घर व्यवस्थित असं झाडून घेते आणि नंतरच भांडी वगैरे काही कपडे आहेत ते धुणार आणि फरशी पुसून घेणार. तर असं असतं माझं सकाळचं रुटीन. तर चला तर आता घरातलं पटपट असं आवरून घेते आणि इथून पुढचं रुटीन तुम्ही तर बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते आणि तुम्ही बघू शकता मनी प्लांट किती छान असं आलेलं आहे. तर चला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आपण नंतरच्या अशाच एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि श्री Swami samarth.